नमस्कार, मी योगेश संभापा गिरवलकर, गिरवलकर मंगल कार्यालय, बार्शी रोड येथे आहे. आता मंगल कार्यालयाचं आमचं नूतनीकरण झालेलं आहे. आता मंगल कार्यालय पूर्णपणे AC उपलब्ध आहे लातूरकरांच्या सेवेसाठी. लातूरकरांच्या सेवेमध्ये माझे 6 वर्ष कंप्लीट झाले, त्याबद्दल मी लातूरकरांचे आभार मानतो. तसंच बार्शी रोड येथे श्री पद्मावती पेट्रोलियम, मी भारत पेट्रोलियमचं डीलर आहे. गेली 2015पासून मी लातूरकरांच्या सेवेमध्ये आहे. लातूरकरांचे पुनश्च एकदा त्याबद्दल मी आभार मानतो. तसेच आमचे मित्र माननीय गुलाबरावजी पाटील साहेब हे गेली पत्रकारितेमध्ये गेली 15 वर्षापासून काम करत आहेत. फार उत्तम प्रकारे काम करत आहेत. तसेच त्यांनी आता Gee TV news हे नवीन न्यूज चॅनल चालू केलेलं आहे. माननीय श्री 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 चंद्रशेखर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते त्यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आमच्याकडूनही त्यांना Gee TV न्यूजसाठी पुढच्या भविष्यासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही अशीच भरभराट त्यांची पत्रकारितेमध्ये हो अशी मनापासून इच्छा. धन्यवाद.